हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा जो व्हिडिओ आहे ना तर तो सोमवारचा आहे आणि मला व्हिडिओ पोस्ट करायला एखादा दिवस जे आहे ना तर ते लेट होतं कधी कधी, कारण की कसं कामं वगैरे असतात आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करून व्हिडिओ अपलोड करणं खरंच खूप अवघड आहे. तर काल व्हिडिओ पोस्ट करायचा होता पण मला काही जमलंच नाही, म्हणून मग म्हटलं चला आज करूयात. तर सोमवारच्या दिवशीचं हे माझं रुटीन होतं आणि त्या दिवशी ना खरंच खूप कंटाळा आल्यासारखंच मला होत होतं, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर, सोळा सोमवाराचं उद्यापन होतं, तर तिथे आम्हाला जेवायला बोलवलेलं होतं आणि मग तिथे जोडीनं बसायचं होतं जेवायला, म्हणून मग आम्हाला ना त्या दिवशी उपवासच करायचा होता दोघांनासुद्धा. तर मग म्हटलं उपवास होता तर मग आम्ही सकाळी नाश्ता वगैरे काहीच नव्हता केलेला मी. आणि उपवासाच्या दिवशी ना असंच होतं, म्हणजे मला थोडंसं पित्त झाल्यासारखं सुद्धा होतं, नाहीतर मग थोडंसं डोकं तरी दुखायला सुरुवात होते, कारण की उपवासाची मला सवयच राहिलेली नाही. आधी खूप मी उपवास करायचे पण आता बरेच दिवस झालं सवय मोडलेली आहे, त्याच्यामुळे जमत नाही. तर सकाळची घरातली कामे आवरली आणि मग सगळ्यात शेवटी कपडे जे आहेत ना तर ती धुवायला घेतली. तर कपडे धुवून झाल्यानंतर ना मग वाळत घालताना येत ना ती मी नेहमीच अशी उलटी करूनच टाकत असते, कारण की उन्हाळा आहे आणि कपडे लवकर सुकतात सुद्धा. पण उन्हामुळे काय होतं ना, कपड्यांचा जो कलर आहे ना तर तो उडतो आणि मग अशी क फेंट कलरचे कपडे घालायचं म्हटलं ना तर ते नको वाटतं, म्हणून मग नेहमी मी कपडे धुतल्यानंतर ना अशी जी कपडे आहेत ना तर ती उलटी करूनच अशी टाकत असते, जेणेकरून मग कलर जो आहे तो तो खराब होत नाही कपड्यांचा. आणि उन्हाळा आहे त्याच्यामुळे कपडे लवकर सुकतात सुद्धा, त्याच्यामुळे मग इतकं फारसं असं कपड्यांचं वाळण्याचं जे आहे ना तर ते टेन्शन नसतं. तर इथे कपडे वगैरे मी वॉश केल्यानंतर ना मग टायमिंग झाला होता तो दुपारच्या जेवणाचा. तर आता आम्हाला उपवास होता दोघांनाही, म्हणून मग दोघांसाठीच इथे जे आहे ना तर ते खिचडी करायला घेतली होती मी. आणि खिचडी जी आहे ना तर ती मी मिरची पावडरचीच करणार होते, कारण की यांना जे आहेत ना तर ते हिरव्या मिरचीतली खिचडी आवडत नाही, म्हणून मग याच्यामध्ये मी लाल तिखट टाकूनच आपली जी रेग्युलर पद्धत आहे त्याच पद्धतीने बनवते, फक्त हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखट त्यामध्ये ॲड करते. आणि उपवास जो आहे तर तो संध्याकाळी सोडायचा होता. तर बरेच दिवस झालं म्हणजे उपवास उपवास जे आहेत ना ते मी धरत नाही, म्हणजे ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होते तर त्यावेळेस जीविकाच्या वेळेस म्हणजे उपवास जे आहे तर ते डॉक्टरांनी स्किप करायला सांगितले होते, तर त्याच्यानंतर ना मग मी उपवास जे आहेत ना तर ते शक्यतो धरलेच नाहीत, कारण की आधी लहानपणापासूनच म्हणजे मला उपवास धरणं धरायला जे आहेत ना खूप आवडायचं आणि दिवस दिवसभर काही नाही खाल्लं ना तरीसुद्धा म्हणजे असं काही मला वाटत नव्हतं. पण आता जसं जीविका झाल्यानंतर ना माझी जी सवय मोडून गेली आहे ना, त्याच्यामुळे काय होतंय ना की मला आता उपवास बिलकुलसुद्धा सहन होत नाही. म्हणजे उपवास धरला ना की खूपच असं थकल्यासारखं वाटतं किंवा त्या दिवशी ना मला कामच करूशी वाटत नाही. त्याच्यामुळे मी फारसे उपवास जे आहेत ना तर ते धरत नाही. पण आता उद्यापनासाठी जेवायला जायचं होतं म्हणून मग उपवास जो आहे तो तो धरायचा होता. आणि सकाळपासूनच काम करायचा मला खूपच कंटाळा येत होता. काय माहिती म्हणजे पूर्ण असं थकल्यासारखंच वाटत होतं. आणि एखादा दिवस असं असतो बघा की रोजची तीच कामे करून येत ना आपल्याला कंटाळा येतो. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत आपली घरातली रेग्युलर जी कामे असतात ना तर ती तर आपल्याला करावीच लागतात. पण एखादा दिवस असा असतो की या ज्या कामांचा आहे ना तर कंटाळा येतो. म्हणजे रोज असं वाटतं की काय तेच कामं करायची, पण पर्याय नसतो. कितीही कंटाळा वगैरे आला तरीसुद्धा डेलीची जी कामे आहेत ना तर ती तर आपल्याला करावीच लागतात. आणि मग मी सुद्धा काय केलं की एक्स्ट्राचं काहीच काढलं नाही. म्हणजे जी काही माझी डेलीची कामे असतात ना स्वयंपाक वगैरे तर तेच मी करायला घेतलं. एक्स्ट्राचं मी बिलकुलसुद्धा काहीच काढलेलं नव्हतं, कारण की खूपच कंटाळा येत होता मला दिवसभर म्हणजे असं काम वगैरे करायचा आणि थोडासा थकवासुद्धा जाणवत होता. म्हणून मग म्हटलं की चला आज काहीच एक्स्ट्राचं काढायचं नाही. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा असा एखादा तरी दिवस असतोच की त्या दिवशी असं वाटतं की ही कामे जी आहेत ना तर ती नकोच, म्हणजे कंटाळा येतो कधी कधी रोजचं तेच रुटीन फॉलो करून. तर आता इथे खिचडी जी आहे ना तर ती मग मी बनवलेली होती आणि खिचडी तयार झाल्यानंतर ना मग मी जे आहे ना तर ते जेवणसुद्धा करून घेतलेलं होतं. तर आता बाकीचा स्वयंपाक तर रेडी होता, पण आता आमच्या दोघांना उपवास होता म्हणून मग जोपर्यंत ते येतात ते तोपर्यंत मग म्हटलं खिचडी वगैरे बनवून होईल. आणि उपवासाच्या दिवशी बाकीचं तर आपण जास्त फारसं असं काही खाऊ शकत नाही, म्हणजे खिचडी वगैरे किंवा फ्रूट्स वगैरेच आपण जे आहे ना तर ते मग उपवासाच्या दिवशी खातो. तर आता इथे मिठाचं सुद्धा बरणी जी आहे ना तर ती मी भरून घेतली. मीठ संपलेलं होतं म्हणून मग म्हटलं चला बरणी वगैरे भरून ठेवूयात, परत लक्षात राहतं नाही राहतं म्हणून. आणि मग जेवणं वगैरे केली, भांडी वगैरे मी आवरून ठेवली आणि मग दुपारी थोड्या वेळ मोबाईलवरती माझे जे व्हिडिओज असतात तर तेच मी पाहत असते. म्हणजे व्हिडिओजला व्ह्यूज वगैरे किती आलेले आहेत किंवा सबस्क्रायबर्स वाढले आहेत का, किंवा अजून चांगला आपण व्हिडिओमध्ये काय दाखवू शकतो. तर असे नवनवीन आयडिया जे आहेत ना तर ते यूट्यूबवरती पाहिल्यावरती मिळतात. आणि हा जो टॅब आहे ना तर तो जीविकाचा आहे. तर तिला आम्ही लॉक लॉकडाऊन ज्यावेळेस लागलेलं होतं तर त्यावेळेस आम्ही तिला घेतलेला होता, कारण की लॉकडाऊनमध्ये तिचे ऑनलाईन लेक्चर्स होते आणि छोट्या मोबाईलमध्ये फारसं असं काही व्यवस्थित क्लिअर दिसत नव्हतं. तर मग तिच्या पप्पाने तिला गिफ्ट केलेला होता. आणि आता मग काही स्कूलला तर ती जाते, त्याच्यामुळे इतका फारसा असा त्याचा यूज होत नाही, पण तरीसुद्धा मी माझी व्हिडिओज वगैरे जे आहेत ना तर ते मग याच्यावरतीच पाहत असते किंवा अजून काही नवीन चांगल्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करू शकतो, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी पाहते. किंवा मग इतरसुद्धा काही असे यूट्यूबर्स आहेत की ज्यांचे मी व्लॉगिंगचे जे चॅनल असतात तर ते मी पाहते. तर त्याच्यासुद्धा म्हणजे बरंच काही शिकायला मिळतं तिथूनसुद्धा आपल्याला. आणि शिकण्या शिकण्यासाठी काही वयाची मर्यादा नसते असं मला तरी वाटतं. आपण कितीही वय जरी झालं ना आपलं तरीसुद्धा आपण नवनवीन गोष्टी ज्या आहेत ना तर त्या शिकू शकतो. तर आता इथे माझे व्हिडिओज वगैरे पाहते, त्यानंतर अजून काही नवीन असेल तर ते चेक करते आणि मग थोडा वेळ जे आहे तर ते मोबाईल पाहत बसले आणि मग म्हटलं आता थोडा वेळ आराम करूयात, कारण की कंटाळा खूप येत होता. म्हणून मग म्हटलं चला आज थोडा वेळ जे आहेत ना तर ते आराम करूयात. मग दुपारी थोडा वेळ झोपले मी आणि मग त्याच्यानंतर चार वाजता पुन्हा मग जे माझं काम असतं तर ते करायला सुरुवात केली. तर जीविकाला सोमवारची सुट्टी असते क्लासला, त्याच्यामुळे मग सोमवारची फारशी काही गडबड नसते. तर आता ती स्कूलवरून आली होती, त्याच्यानंतरनं मग तीसुद्धा थोड्या वेळ तिने आराम केला आणि मग ती गेली बाहेर खेळायला. तोपर्यंत मग मी जे कपडे आहेत तर ते घरात घेऊन आले, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि मिस्टरांच्या आत्यासुद्धा आलेल्या होत्या दोन तीन दिवस झालं राहण्यासाठी. तर मग त्यांच्यासोबत मग जीविकालासुद्धा बरंच चांगलं जे आहे ना ते करमून जातं, कारण की कसं आजी आजोबा वगैरे असले किंवा मग थोडीशी अशी वयस्कर माणसे घरात असली ना तर मुलांनासुद्धा करमून जातं, कारण की कसं त्यांचंसुद्धा लक्ष असतं मुलांवरती आणि नवनवीन गोष्टी ज्या आहेत ना तर ते मुलांना त्यांच्याकडूनच खरं तर मी म्हणेन शिकायला मिळतं आणि मुलांना त्यांच्यासोबत कम्फर्टेबलसुद्धा वाटतं. तर त्या दोघी बाहेर गेलेल्या होत्या आणि मग त्या दोघी बाहेरून येईपर्यंत मग तोपर्यंत जेवढा हॉल वगैरे आहे ना तो सगळा मी आवरून घेत असते. तर पसारा असा फारसा काही नसतो, आपलं जे काही डेलीचं असतं सकाळचं तर तसंच मला दुपारीसुद्धा एकदा आवरून घ्यावं लागतं आणि कितीही कंटाळा आला तरीसुद्धा ही कामे आपल्याला करावीच लागतात. जरी नाही म्हटलं तरीसुद्धा ही कामे काही चुकत नाहीत. आणि जर आपण असा पसारा पाहिला ना तरी आपल्यालाच ते पाहवत नाही की असं वाटतं की चला हे जे आहे ते आवरायला घेऊयात. पण ज्या दिवशी मला असा कंटाळा वगैरे येतो ना मग त्या दिवशी मी कामात जे आहेत ना ते एक्स्ट्राचं बिलकुलसुद्धा लोड घेत नाही. म्हणजे जी माझी डेलीची कामे असतात तर तीच मी करून घेते. एक्स्ट्राचं क्लिनिंग म्हणा किंवा काहीही म्हणा, किचनमधली जी कामे असतात ना तर ती मी त्या दिवशी स्किप करते, कारण की आपणच सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहून आपल्यालाच कराव्या लागतात. त्याच्यामुळे मग एखाद्या दिवस नाही केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर मग चहा वगैरे झाला आणि मग मी रेडी झाले ती व्रतासाठी जाण्यासाठी तिकडे, कारण की आम्हाला लवकरच बोलवलेलं होतं. सहा साडेसहाचा टायमिंग जो आहे तो त्यांनी आम्हाला दिलेला होता. मग इथे मी रेडी झाले आणि जीविकाचे पप्पासुद्धा आलेले होते, तर त्यांचंसुद्धा आवरून झालेलं होतं. आणि खरंच तिकडे गेल्यानंतर खूप छान त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि जेवणाचीसुद्धा खरंच खूप छान व्यवस्था होती आणि जेवणसुद्धा छान होतं. तर आता बाहेर गेल्यानंतर ना मी शक्यतो व्हिडिओ जे आहेत ना तर ते शूट करत नाही, कारण की मला त्याच्यात कम्फर्टेबलसुद्धा वाटत नाही आणि मग सगळे लोक आपल्याशी बोलतात आणि ते आपण कॅमेरा घेऊन फिरायचं तर मला ते जमत नाही किंवा मग असं थोडंसं अवघडल्यागतसुद्धा होतं. त्याच्यामुळे मी फारसं जे आहे ना ते शूट करत नाही. तर मी एकच क्लिप जी आहे ना तर ती शूट केलेली होती, तर मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये. पण खरंच खूप छान डेकोरेशन वगैरे झालेलं झालेलं होतं. आणि जीविका आमच्याबरोबर येणार नव्हती, कारण की तिला घरीच राहायचं होतं. ती म्हटली की मी नाही येत, तुम्ही दोघे जाऊन या. मग आम्ही दोघे जे आहेत ना तर ते निघालो. तर मग जवळच होतं, पंधरा ते वीस मिनटंच आम्हाला जाण्यासाठी लागणार होते. आणि त्यांनी बघा असं डेकोरेशन केलेलं होतं आणि केळीच्या पानांवर जे जेवण असतं ना तर ते त्यांनी आम्हाला वाढलेलं होतं. आणि त्याच केळीच्या पानांखाली असं छान डेकोरेशन त्यांनी फुलांचं केलेलं होतं आणि खूप छान वाटलं, मनसुद्धा अगदी प्रसन्न झालं. मग जेवणं वगैरे झाली, सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या आणि त्या दिवशी होती शिवजयंती, त्याच्यामुळे पूर्ण रस्त्यावरती जे आहे ना तर ती गर्दीच गर्दी होती. पण आमचं लवकर आवरल्यामुळे आम्ही पटकन निघालो, कारण की जर एकदा ट्रॅफिकमध्ये अडकलो ना तर पटकन आम्ही काही घरी जाऊ शकत नाही. म्हणून लवकर जेवणं आवरली आणि मग आम्ही घरी निघालो. आणि रस्त्याने खूप गर्दी होती, पण छान वाटत होतं, गाणी वगैरे भरपूर छान होती. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.